नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 मे सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर विदर्भात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला या भागांमध्ये पाऊस झाला. वाशिमकडे थोडा पाऊस झाला. त्यानंतर इकडे जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, बीड, परभणीकडे पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. नांदेडकडे पाऊस झालेला आहे. तसेच सातारा, सोलापूरचे पश्चिम भाग, त्यानंतर पुण्याचे पूर्व भाग, अहिल्यानगरचे भाग, कोल्हापूरच्या दक्षिण भागांमध्ये, धुळे, नाशिकच्या काही भागांमध्ये, नंदुरबारच्या भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि हा पावसाचा अंदाज आपण या अगोदरही दिलाच होता की राज्यात पावसाची शक्यता बनते. पुढचा व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत राहतील. काल दिवसाचं तापमान थोडंसं पुणे साताऱ्याकडे वाढलं, पण पुन्हा एकदा आज पश्चिमेकडून वाऱ्यामुळे या ठिकाणी तापमान कमी होत आहे आणि उद्याही कमीच राहील. मराठवाडा विभागात तापमान बीडमध्ये सर्वाधिक 41.6 अंश सेल्सिअस होतं. सर्वात राज्यात नंदुरबारमध्ये सर्वाधिक झालं 41.8 अंश सेल्सिअस, तर अकोला 41.6 अंश सेल्सिअस होतं. तापमानात घट झाली कारण पावसाचं वातावरण आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर पश्चिमी आवर्ताची ट्रप आहे उंचावर, चक्राकार वारे आहेत राजस्थानवरती आणि त्यामुळे अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा उत्तरेकडील भागात, उत्तर महाराष्ट्रात खास करून गुजरात, राजस्थानमध्ये होतोय आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे जास्त प्रमाणात आपल्याला दिसत आहेत. ही स्थिती उद्याही कायम राहण्याचा अंदाज आहे. जसं आपण काल सायंकाळी आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवलं होतं की उत्तर महाराष्ट्राकडे पावसाची शक्यता अधिक आहे, तर उत्तर महाराष्ट्रात तुम्हाला दाट ढग दाटलेले पाहायला मिळत आहेत. नाशिकमध्ये काही तालुक्यांमध्ये गारपीट झाल्याचं कळतंय, बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. पुणे साताऱ्याच्या पूर्व भागांमध्ये अंदाजाप्रमाणे पाऊस आहे. सोलापूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बीड आहे या ठिकाणी सुद्धा अंदाजाप्रमाणे पाऊस आहे. अहिल्यानगरमधील काही ठिकाणी पाऊस आहे. नंतर अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाण्याकडे सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि आज रात्री जर पावसाच्या ढगांची वाटचाल पाहिली तर साधारणतः मुंबईच्या आसपास उत्तरेकडून दक्षिण पूर्वेकडे ढग येतील, मात्र तिथून पुढे हे ढग उत्तर पूर्वेकडे, उत्तर महाराष्ट्राकडे जाताना उत्तर पूर्वेकडे जातील. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा सर्वच ठिकाणी उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढग पुढे जाण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की आज रात्री कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज हा बऱ्यापैकी दिसतोय, तर जळगावमध्ये एरंडोलच्या आसपास, पाचोऱ्याच्या आसपास गडगडाटी पाऊस, गारपीट, त्यानंतर इकडे यावलच्या आसपास रावेर, भुसावळ, मुक्ताईनगर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चोपड्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. नाशिकमध्ये मालेगाव, नांदगाव, देवळाच्या आसपास पाऊस, गारपीट शक्यता राहील.
या ठिकाणी निफाड, चांदवडकडे सुद्धा पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट झालेली आहे. कळवण सटाण्यामध्ये पावसाचे ढग होते, आता थोडेसे विरून गेलेले आहेत, पूर्वेकडे ढग सरकत आहेत. साक्रीमध्ये सुद्धा पाऊस झाला आहे. धुळ्यात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर त्या लागून असलेल्या अमळनेरच्या आसपास, धरणगावच्या आसपास पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. अहिल्यानगरचं बोलायचं झालं तर पाथर्डी आणि शेवगावच्या आसपास पावसाची थोडीफार शक्यता आहे, विशेष मोठा पाऊस नाही. बीडमध्ये माजलगाव आणि बीडच्या आसपासच्या भागांमध्ये, गेवराईच्या आसपासच्या भागामध्ये थोडासा पावसाचा ढग आहे. सोलापूरमध्ये माळशिरस, साताऱ्यात दहिवडी, फलटणच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहेत. हे ढग उत्तर पूर्वेकडे इंदापूरकडे सुद्धा थोडाफार पाऊस देतील. त्यानंतर इतर ठिकाणचं पाहिलं तर अकोला, अकोट, तेल्हाऱ्याकडे पावसाचे ढग आहेत, जे ढग पुढे अंजनगाव, सुर्जी, अचलपूरकडे सरकतील. चिखलदऱ्याकडे सुद्धा पावसाचे ढग जातील, पाऊस देतील. धामणगाव रेल्वेच्या आसपास पावसाचे ढग आहेत. वर्ध्यामध्ये आर्वी, आष्टी, कारंजाच्या आसपास पावसाचा अंदाज राहील. हे तालुकानिहाय अपडेट पाहिली. जर आपण जिल्हानिहाय जर पाहिलं तर उत्तर पूर्वेकडे ढगांची वाटचाल आहे, त्यामुळे धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावतीकडे आज रात्री थोडाफार पाऊस होईल. तसेच एक राहिलं की इकडे सांता चंद्रपूरच्या दक्षिण भागांमध्ये, दक्षिण पश्चिम भागात कोरपणाच्या आसपास पावसाचा एक छोटा ढग आहे, थोड्याशा भागांसाठी पाऊस येईल, विशेष मोठा पाऊस नाही. परभणी इकडे सुद्धा गंगाखेडच्या आसपास थोडासा छोटासा पावसाचा ढग येतोय, त्या ठिकाणीच पाऊस येईल. बीड, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग असतील, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग लगतवरती सोलापूरच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज जाईल. आज रात्री उशिरा किंवा पहाटे पुन्हा एकदा मुंबई, ठाणे, आज पालघरच्या आसपास उत्तर गुजरातकडून पावसाचे ढग येतील. त्यामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या उत्तर भागांपर्यंत आज रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाची शक्यता राहील. हे ढग नाशिक जिल्ह्याकडे सुद्धा सरकतील. नंदुरबार, धुळ्याकडे सुद्धा रात्री उशिरा ते पहाटे किंवा सकाळच्या काही सत्रामध्ये पाऊस देण्याची शक्यता या ढगांमधून आहे. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या मुंबई, ठाणे, पालघर पावसाची शक्यता रायगडपर्यंत अधिक आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी पावसाची शक्यता अधिक, गारपिटीचा धोकासुद्धा राहील. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, पुण्याच्या अतिपूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग या पट्ट्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस राहील. एक दुसऱ्या ठिकाणी गारपीट राहील. उत्तर महाराष्ट्राकडे तर गारपीटचा धोका थोडा अधिक आहे. या ठिकाणी धोका आहे पण थोडासा कमी प्रमाणामध्ये. तसेच चंद्रपूर, गडचिरोलीच्या एक दुसऱ्या दक्षिण भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता ही पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. स्थानिक ढग तयार झाले तरच रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे थोडासा पाऊस अपेक्षित आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आणि स्थानिक ढग तयार झाले तरच शक्यता आहे.
असाच अंदाज कोल्हापूर बेळगावसाठी, सोलापूरच्या राहिलेले भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोलीसाठी सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा स्थानिक ढग तयार झाला एखादा तरच पावसाची शक्यता, अन्यथा पावसाचा अंदाज नाही. पुणे सातारच्या पश्चिम भागांमध्ये थोडाफार हलक्या पाऊस सरी उद्या सकाळच्या सत्रामध्ये किंवा पहाटे रात्री थोडाफार पाहायला मिळू शकतात किंवा ढगाळ हवामान विशेष करून राहील, मोठ्या पावसाचा अंदाज मात्र नाही. हवामान विभागाचा अंदाज जर पाहिला, उद्या सकाळी आपण बदल झाला तर कळवूच. बाकी हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर उद्या नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. उद्या सकाळी सुद्धा आपण अपडेट देऊ. आपल्या अंदाजात थोडाफार बदल झाला, मॉडेलमध्ये काही चेंज झाला तर उद्या सकाळी आपण कळवूच. सकाळचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या जिल्ह्यात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे, सावध राहा. नंतर नंदुरबार, धुळे, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वेगवान वाऱ्यासह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. तसेच 8 तारखेला जर आपण अंदाज पाहिला तर 8 तारखेला हवामान विभागाने नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, रायगड, रत्नागिरी, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. उर्वरित ठिकाणी इशारे नाहीत. तापमान जर आपण पाहिलं तर पावसाच्या प्रभावामुळे उत्तर महाराष्ट्रात तापमानात लक्षणीय घट दिसते. तापमान हे साधारणतः काही ठिकाणी 30 ते 32 अंश सेल्सिअस दरम्यान राहील, तर काही ठिकाणी 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोकणातही तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पूर्वेकडे गेला तरी 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सोलापूर आणि मराठवाड्याचा भाग, छत्रपती संभाजीनगर वगळता मराठवाड्याच्या भागांमध्ये तापमान 38 ते 40, छत्रपती संभाजीनगरमध्ये तापमान 36 ते 38, विदर्भात बहुतांश ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.